आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी धारकांसाठी एका महत्त्वाच्या नवीन नियमाबाबत माहिती देणार आहोत. ही माहिती सर्व दुचाकी चालकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला विनाकारण मोठा दंड देखील भरावा लागू शकतो. याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाहतुकीचे नियम पाळणे सर्वांसाठीच अत्यंत गरजेचे आहे, कारण तुम्ही नियम न पाळल्यास त्याचा मोठा दंड तर बसेलच, पण अनेकदा मोठ्या दुर्घटना घडण्याचे प्रमाण देखील वाढते. आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्यासोबत इतर कोणाचाही जीव धोक्यात येऊ शकतो.
अशातच दुचाकी चालकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. देशभरातील रस्ते सुरक्षा उपाययोजनांची गंभीर दखल घेत सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश आणि एन एच ए आय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आदींना निर्देश दिले आहेत. देशभरात हेल्मेट वापरणे, लेन ड्रायव्हिंगचा नियम पाळणे, अनाधिकृत हॉर्न काढून टाकणे आणि पादचाऱ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. त्याशिवाय असुरक्षित ओव्हरटेकिंग, प्रखर एलईडी लाईटचा वापर, निळे लाल दिवे आणि हुटर यांची अनाधिकृत विक्री आणि त्यांचा गैरवापर रोखण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देखील उच्च न्यायालयाने दिले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आता चालकासह मागे बसणाऱ्यांसाठी देखील हेल्मेट बंधनकारक असणार आहे. प्रखर एलईडी लाईट, निळे लाल स्ट्रोब दिवे आणि अनाधिकृत हॉर्नवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच लेन ड्रायव्हिंग नियम काटेकोरपणे पाळण्याचे आदेश दिले आहेत. रस्ते महामार्गावर बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या साहाय्याने यावर अंकुश ठेवा असे देखील सांगण्यात आले आहे. व तसेच रस्ते मार्गिकांची म्हणजे लेन शिस्त पाळण्यासाठी उपाययोजना कराव्या, त्यासाठी रंगीत पट्टे आदीचा वापर करावा. त्याशिवाय रस्त्यावर योग्य प्रकाश योजना, सीसीटीव्ही देखरेख, शाळा आणि उच्च जोखीम क्षेत्र सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.